आजच्या भागात आपण पाहणार आहोत डायनिंग टेबलवर सगळेजण जेवायला बसलेले असतात आणि त्याच वेळेला ऐश्वर्या मुद्दामून विषय काढते. त्यावेळेला बाबा म्हणत असतात की डायनिंग टेबलवर जेवताना हा विषय काढू नका प्लीज, जेवायच्या टायमिंगला जेवा, उगाच वाद नको. पण सारंग जो असतो तो ऐश्वर्याला चांगलंच उत्तर देतो आणि म्हणू लागतो की काय झालं आहे नेमकं, मी पैसे वापरले, खरं तर माझं पर्सनल अकाउंटचा थोडा इश्यू होता म्हणून मी तिकडनं पैसे वापरले आहेत असं देखील सारंग म्हणतो. त्याच वेळेला आता मध्ये हा नील पडतो आणि नील देखील आता ऐश्वर्याला चांगलंच उत्तर देतो, म्हणत असतो की मी सुद्धा कितीतरी वेळेला पर्सनल अकाउंट चालत नसलं की इकडनं पैसे वापरलेच आहेत, बिझनेस अकाउंटमधून पैसे काढले तर काही त्याचं एवढं चुकलेलं आहे असं मला तरी वाटत नाही, असं नीलसुद्धा बोलत असतो. त्यावेळेला सावली ऐश्वर्याला म्हणत असते की माझ्या दादासाठीही पैसे खर्च झाले आहेत ना, तर मला जे काही पैसे मिळणार आहेत रूपम कॉस्मॅटिककडनं त्याच्यामधनं तुम्ही ते पैसे वजा करून घ्या, तसेही मला चालतील. त्याच वेळेला आता जेव्हा सावली हे सगळं काही बोलते तेव्हा मात्र आता जी ऐश्वर्या असते तिचं तोंड पडलेलं असतं, कारण चोख उत्तर आता सावलीने दिलेलं असतं. तर सारंग देखील उत्तर देत आता म्हणत असतो की सावलीला अजूनही भरपूर ऑफर्स येत आहेत, पण तरी देखील सावली बाकी कोणत्याही ऑफर्स घे न घेता आपल्या कंपनीसाठी एकनिष्ठ राहून काम करते, हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि राहिला प्रश्न ऐश्वर्या वहिनी तू मला बोलतेस आणि तिलोत्तमा तिलोत्तमाला देखील आता सारंग चांगला सुनावत म्हणत असतो की आई तूच मला म्हणतेस ना की कधीही कुटुंबाला मदत करायची असते आणि तसंही तू कधीही ऐश्वर्याच्या घरी जर मदत करायची असली किंवा अमृता वहिनीच्या घरी मदत करायची असली तर तू नेहमीच त्यांना मदत करत असते आणि तूच आम्हाला शिकवलं आहे की दोन कुटुंब एकत्र आलं तर हे आपलं एक कुटुंब बनतं आणि तसेच तुझे संस्कार मी पाळतोय, जसं सावलीचं कुटुंब आहे तेच माझं देखील कुटुंब आहे असं देखील तो आता तिलोत्तमाला म्हणतो. आणि त्याच वेळेला आता तिलोत्तमाला खूप जास्त खरं तर राग येत असतो तरीसुद्धा ती शांत राहते. त्याच वेळेला आता नील जो आहे तो आता सांगू लागतो की लवकरात लवकर ऐश्वर्याला की तू सारंगची माफी माग. ऐश्वर्याच्या मनात नसताना देखील आता तिला सारंगची माफी मागावी लागते, कारण तिच्याकडे दुसरा कोणताही पर्याय उरलेला नसतो. ऐश्वर्या ही खरं तर मनातून खूप जास्त दुखावलेली असते, तिच्याकडे कोणताही ऑप्शन उरलेला नसतो, पण आता तिला माफीही मागावी लागते. त्यानंतर सावली आपल्या भावाच्या रूममध्ये येते. खरं तर दादाने काहीच खाल्लेलं नसतं, सूप तर दादासाठी पाठवलेलं असतं, पण ही जयंती फक्त स्वतःच्याच पोटाचा विचार करत असते, तिला थोडी ना दादाचं काय पडलेलं आहे. ती मस्त ज्यूस पीत बसलेली असते. तर जयंतीकडे बघूनच आता तो काहीतरी बोलत असतो, पण सावलीला काही समजत नाही. पण आता सावली देखील लगेच तो सूपचा बाऊल बघते आणि सूपचा बाऊल बघितल्यानंतर तिला समजतं की दादाने काहीच खाल्लेलं नाही आहे आणि म्हणूनच ती आता दादाला म्हणते की हे काय, तू तर काहीच खाल्लेलं नाही आहे, चल आपण पहिले खाऊन घेऊया. आणि असं बोलून ती त्याला आता सूप भरवू लागते.
आता जेव्हा त्याला सूप भरवत असते तेव्हा मात्र सावली जी आहे ती एकटक पाहत राहते. सावली जी आहे ती त्याला म्हणत असते की काय झालं आहे दादा, तुला जास्त त्रास होतोय का? त्याच वेळेला आता सावलीला तो म्हणत असतो की नाही. आणि त्यानंतर सावली त्याला सूप भरवताना त्याला ठसका लागतो, तर सावली त्याला पाणीसुद्धा भरवते. तेवढ्यातच सारंग तिथे येतो. सारंग आता दादाला विचारत असतो की तब्येतीत काही फरक पडतोय का, आणि जर पडत नसेल ना तर दादा मला सांग, आपण तुझ्यावर वेगळी ट्रीटमेंटसुद्धा करूया. त्यावर आता सावलीसुद्धा आपल्या दादाला सांगत असते की मला डॉक्टरांनी सांगितलं आहे की तू लवकरच बरा होणार आहे, किती आनंदाची गोष्ट आहे ना. पण आता दादाला हे लागून राहिलेलं असतं की त्याला वारीत जाता आलं नाही आहे म्हणून तो खूप जास्त दुःखी असतो. तो सावलीला याबद्दल बोलत असतो. तर सावली म्हणत असते की काय झालं, यावर्षी वारीला गेला नाही म्हणून. सारंग देखील तिला त्याला समजावतो आणि म्हणत असतो की यावेळीची वारी तुम्हाला इथूनच करायची, इथूनच देवाला पाया पडा. तर इकडे मात्र कानू जी असते ती आता जी सावलीचे बाबा असतात त्यांच्याकडे पाहत असते. त्यांची अवस्था ही आता कानूला कळत असते, कारण त्यांना झेपत नाही आहे तरीसुद्धा ते या वारीला आलेत का तर सखदेव जाणार होता, पण त्याला अचानक त्याची तब्येत खराब झाल्यामुळे त्याला काही त्या वारीला जाता आलेलं नसतं. पण आता वयामानानुसार त्यांचेसुद्धा आता पाय प्रचंड दुखत असतात आणि हे सगळं काही जे आहे ते कानूला कळत असतं. ते आता सगळ्या गोष्टी जरी लपवत असले तरी कानू जी आहे ती खूप हुशार असते आणि ते सगळं जाणत असते. जेव्हा ते जेवायला बसतात ना तेव्हासुद्धा त्यांचे हात थरथरत असतात. कानू त्यांना विचारते की काही झालंय का, काही दुखतंय का, तर सांगा मला, तसं आपण काहीतरी बघूया. पण आता ते कानूला म्हणतात की नाही ग, आता वय झालं तर ते तसं होणारच ना काही ना काही, काय त्यात एवढं. आणि तसंही आता बघितलंच ना, आपण यावर्षी वारीला येणार नव्हतो, सखदेव येणार होतो, पण सखदेवच्या बाबतीत काय झालं म्हणूनच आपल्याला या वारीला यावं लागलं ना. पण आपला सखदेव नक्कीच बरा होईल. आणि तसंही आपण सावलीला फोन नाही केला ना, आपण पहिल्यांदा ना उद्या सावलीला फोन करूया, तिला विचारूया सगळं ठीक तर आहे ना. आणि त्याच वेळेला आता कानूलासुद्धा त्रास होत असतो, पण कानू जो आहे तो तीसुद्धा तो कोणताही त्रास दाखवत नसते. ती आता असंच दाखवत असते की सगळं काही ओके आहे. पण त्याच वेळेला ठसकासुद्धा आता लागलेला असतो सावलीच्या बाबांना. तर आता कानू त्यांची काळजी घेत असते. कानूला त्रास होत असला तरी कानू आता एका शब्दाने सुद्धा त्यांना काहीच सांगत नसते. आता सावलीच्या बाबांना सुद्धा कळत असतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि ते कानूला सुद्धा विचारतात तुझी तब्येत तर ठीक आहे ना. त्यावर कानू सांगते की हो मला बरं वाटतंय. तर इकडे आता जयंती किचनमध्ये येते आणि इकडे तिकडे काही खायला आहे का हे सगळं काही शोधत असते आणि त्यामुळेच आता तेवढ्यात ऐश्वर्या किचनमध्ये येते. ऐश्वर्या ज्यावेळेला किचनमध्ये येते तेव्हा म्हणत असते की काय चाललंय तुझं. त्यावेळेला ती म्हणते की कुठे काय, मला काही खायला भेटते का ते शोधत होती. तेवढ्यातच तिथे आता जयंतीच्या समोरच तिथे आता तारा आलेली असते आणि तारा जेव्हा तिथे येते तेव्हा मात्र आता जी ऐश्वर्या असते ती ताराला म्हणत असते की हिच्या नादी लागू नकोसा, ही काही करते पैसे उखाळायला. हिने मला काय सांगितलं होतं माहिती आहे का, त्या मुलीबद्दल ना हिला काहीतरी सिक्रेट माहिती आहे, पण तिने ती सिक्रेट माहिती मला दिलीच नव्हती. तर आता तारा म्हणत असते कोणाबद्दल, अगं त्या सावलीबद्दल बोलली होती मला की ही मी तुला सांगते आणि माझ्याकडनं भरपूर पैसे उखाळले होते, पण लास्टपर्यंत हिने मला काहीच सांगितलं नव्हतं. त्यामुळे आता जयंती जी आहे ती आपलं तोंड शांतच ठेवते. तर इकडे आता ताराला कळून चुकलेलं असतं की जयंतीला नक्की काय सांगायचं असेल, नक्कीच ते ताराचं गाण्याचं सिक्रेट सांगायचं असेल आणि म्हणूनच तिने एवढे सगळे पैसे उखाळले असतील हे ताराला कळतं. तिकडनं आता ऐश्वर्या निघून गेल्यानंतर तारा जी आहे ती जयंतीला ओरडते आणि म्हणत असते की म्हणजे तुम्हाला ते सत्य सांगायचं होतं का, पण माझ्या आईने तुमच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट केला हे विसरताय का? त्याच वेळेला आता इथे जयंतीसुद्धा शांत राहत नाही आणि जयंती जी आहे ती आता चांगलंच उत्तर देत ताराला म्हणत असते की तू जर आता जास्त बडबड केलीस ना तर आताच सगळं सांगून टाकेन, मग बघ. त्यावर तारा घाबरते. तारा म्हणत असते की प्लीज या सगळ्याबद्दल कोणालाही काहीच सांगू नका. त्यावर ताराला जयंती म्हणत असते की त्यासाठी तुला तर माहितीच आहे मला चार पाच हजारांची गरज आहे, मला जरा पैसे दे, मला काही सामान घ्यायचं आहे. त्यावर तारा म्हणत असते की सध्या आत्ता तरी माझ्याकडे पैसे नाही आहेत, माझ्याकडे जेव्हा पैसे येतील तेव्हा मी तुम्हाला नक्कीच देईन. आणि असं बोलून ती तिकडनं जायला निघते. तर जयंतीला तर ताराचं कळून चुकतं की नेमकी ती कशी आहे ती. पण आता जयंती सुद्धा तितकीच हुशार असते, ती ताराला ब्लॅकमेल करून करून आता ताराकडनं पैसे उखाळायचं बरोबर ठरवत असते. तर इकडे मात्र आता तारा निघून गेलेली असते. तर सावली आणि सारंग बेडरूममध्ये असतात. सावली सारंगकडे एकटक पाहत असते. सारंग सावलीला म्हणत असतो की सावली काय करतेस हे, तू प्रेमात पडशील ग माझ्या. त्यावर सावली म्हणते काय प्रेमात पडायचं आहे, ऑलरेडी मी प्रेमात तर तुमच्या पडलेलीच आहे. तर सारंग म्हणत असतो की काय म्हणतेस, मला कळलं नाही. सावली म्हणत असते की काय कळायचं आहे, ऑलरेडी मी तुमच्या प्रेमात तर आहेच ना. त्याच वेळेला तर सारंग रोमॅन्टिक होतो आणि सावलीच्या गालाला हात लावतो. सावली त्याला रुमाल देते आणि हे दोघंही जण रोमॅन्टिक होत असतात. तेवढ्यातच तो नेमका बबलू येतो. बबलू आल्यावर तो म्हणतो की मी जाऊ का, तर सारंग त्याला थांबवतो. तर सारंग आता म्हणत असतो की काय झालं, तर बबलू आता फोटोशूटसाठी काही फोटोग्राफर्स आलेले आहेत असं म्हणतो. त्यावर सावली म्हणते की आता फोटोशूट कसलं, तर आता मॉडेलिंग करायचं म्हटल्यावर फोटोशूट तर असणारच ना, सारंग सावलीला म्हणतो. त्यावर सावलीसुद्धा आता शांत राहते. त्यानंतर बबलू म्हणतो की चला मी तर आता जातो, तुम्हाला काही करायचं आहे ना रोमॅन्स तो करा, आणि असं बोलून तो जातो. तर आता इथे सारंग सावलीकडे एकटक पाहत राहतो आणि पुन्हा एकदा रोमॅन्स सुरू करतो. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच अपडेट पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.